फ्रिजमध्ये हे 12 पदार्थ चुकूनही ठेवू नका, फायदे नाही तर नुकसानच. ऋतू कोणताही असो, उन्हाळा असो, पावसाळा, हिवाळा, फ्रीज ही प्रत्येक घरातली हल्ली इतकी सामान्य गोष्ट झाली असून आपण असंख्य गोष्टी ठेवण्यासाठी फ्रीजचा वापर करतो. काही पदार्थ फ्रीजमध्ये ठेवल्याने ते टॉक्झिक किंवा खराब होण्याची शक्यता असते आणि असे 12 पदार्थ कोणते जे फ्रीजमध्ये ठेवल्यानं त्यांचे नेमके काय होते, दुष्परिणाम कोणते, याबद्दल जाणून घेऊया. पहिला पदार्थ आहे कलिंगड. उन्हाळ्याच्या सुरुवातीपासूनच बाजारात कलिंगड येतात. शरीराची पाण्याची गरज पूर्ण करण्यासाठी कलिंगड हे उत्तम फळ असतं. ते थंड करून खायला अनेकांना आवडतंही, पण कलिंगड कधीच फ्रीजमध्ये ठेवू नये. ठेवायचंच झाल्यास न चिरता ठेवावं, मात्र चिरलेल्या कलिंगडाच्या फोडी कधीही फ्रीजमध्ये ठेवू नयेत. तसं केल्यास त्यात बॅक्टेरिया निर्माण होतात आणि ते शरीरासाठी हानिकारक असतात, त्यामुळे विषबाधाही होऊ शकते. नंबर 2, कांदा लसूण. चिरलेला किंवा न चिरलेला कांदा तसंच लसूण कधीही फ्रीजमध्ये ठेवू नका. थंड व दमट तापमानामध्ये कांद्यातील स्टार्चचं ग्लुकोजमध्ये रूपांतर होतं, त्यामुळे कांदा खूप मऊ पडतो आणि लवकरच खराबही होतो. कांद्याप्रमाणेच लसूणही फ्रीजमध्ये ठेवल्यास लवकर खराब होतो. कांदा व लसूण दोन्ही सामान्य तापमानाला बाहेर ठेवणं योग्य. नंबर 3, टोमॅटो. बहुतेक लोक टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवतात, पण असे केल्यानं त्याची चव, फ्लेवर आणि रस नष्ट होतो. या एका चुकीमुळे टोमॅटोमधील पोषक घटकसुद्धा नष्ट होतात. टोमॅटो साठवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे रूम टेम्परेचरमध्येच ठेवावे. जाणकारसुद्धा सांगतात की तुम्हाला जर वाटते की तुम्ही आणलेले टोमॅटो जास्त काळ टिकावेत तर त्यासाठी ते उघड्यावरच ठेवावेत. उघड्यावर ठेवलेले टोमॅटो आहे तसेच राहतात. नंबर 4, आलं. आलं आणल्यानंतर बहुतेक लोक ते धुवून फ्रीजमध्ये ठेवतात, पण असे करण्याची गरज नाही, कारण आलं लवकर खराब होत नाही. फ्रीजमध्ये आलं ठेवल्यानं त्याची चव आणि पौष्टिक मूल्य कमी होतात. नंबर 5, शिमला मिरची. होय, जर तुम्ही शिमला मिरची फ्रीजमध्ये ठेवत असाल तर ही सवय ताबडतोब बंद करा, कारण कमी तापमानात शिमला मिरचीची स्किन मऊ होते आणि तिच्यातील कुरकुरीतपणा गमावला जातो, ज्यामुळे शिमला मिरचीची चव पूर्णपणे नष्ट होते. शिमला मिरची एक अत्यंत पोषक भाजी ओळखली जाते, पण गैरसमजामुळे शिमला मिरची ताजी ठेवण्याच्या उद्दिष्टानं फ्रीजमध्ये ठेवली जाते आणि ती ताजी राहण्यापेक्षा खराबच होते, त्याची क्वालिटी कमी होते. नंबर 6, मध. मध फ्रीजच्या बाहेरच ठेवावा. जर तो फ्रीजमध्ये ठेवला तर तो दाणेदार होतो. असा मध लवकर खराब होतो. फ्रीजमध्ये अतिथंड तापमानात मध घट्ट होतो आणि त्याची चवही बदलते. 7, सरबत. आपण जास्त उन्हाळ्यामध्ये सरबत पितो, त्याला आपण काचेच्या बाटलीमध्ये साठवून ठेवतो, मात्र सरबत फ्रीजमध्ये कधीच ठेवू नये. असं केल्यानं ते गोठले जातात, त्यामुळे सरबताची बॉटल फ्रीजमध्ये अजिबात ठेवू नका. Number 8, bread. Bread भट्टीत भाजून तयार केला जातो, पण त्यात ईस्ट घातलेलं असतं आणि त्यामुळे तो 2 ते 3 दिवसच खाण्यायोग्य राहू शकतो. काही जण शिळा ब्रेड फ्रीजमध्ये ठेवतात. फ्रीजमध्ये ठेवल्यानं तो कोरडा होतो आणि असा ब्रेड खाण्यायोग्य नसतो. त्याऐवजी ब्रेड बॉक्समध्ये 3 ते 4 दिवस ब्रेड चांगला राहू शकतो.
नंबर 9, अंडी. अंडी जास्त वेळ फ्रीजमध्ये ठेवल्यास धोकादायक ठरू शकतात. ते फ्रीजमध्ये ठेवल्यानं त्यातील पोषक द्रव्य लवकर संपतात. त्यामुळं कच्च्या अंड्यांसोबत अंड्याची भाजीही फ्रीजमध्ये ठेवल्यास धोकादायक ठरू शकते. नंबर 10, पनीर. तसे पाहिले तर पनीरला सहजरित्या फ्रीजमध्येच स्टोअर करावे लागते, पण पनीर फ्रीजमध्ये स्टोअर करण्याची एक पद्धत आहे. जर तुम्ही मोकळ्या ताटात किंवा प्लेटमध्ये काही दिवस पनीर फ्रीजमध्ये ठेवलं तर ते लवकर खराब होऊ शकते. त्यामुळे ज्यावेळेस पनीर फ्रीजमध्ये ठेवाल त्यावेळेस ते व्यवस्थित एअरटाईट बॅगमध्ये डब्यात ठेवलं पाहिजे. नंबर 11, chicken mutton. बरेच दुकानदार चिकन किंवा मटन स्टोअर करत असतात, त्यामुळे ते पुन्हा अजून फ्रीज केल्यानं धोकादायक ठरू शकते. शिजवलेले चिकन किंवा मटनही जास्त काळ फ्रीजमध्ये ठेवणं योग्य नाहीच. नंबर 12, कॉफी. फ्रीजमध्ये असणारी आर्द्रता आणि वास खेचून घेतला जातो आणि याचाच कॉफीच्या फ्लेवरवर परिणाम होतो, क्वालिटीवर परिणाम होतो आणि त्यामुळं कॉफीसुद्धा फ्रीजमध्ये ठेवू नका. तर मंडळी, हे होते काही 12 पदार्थ जे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं आपल्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतील. फ्रीजमध्ये अन्नपदार्थ दीर्घकाळ सुरक्षित राहतात, मात्र अनेक पदार्थांमधील पोषण मूल्य कमी होतात. फ्रीजमधील अन्नाचं वारंवार सेवन केल्यानं रोगप्रतिकारशक्तीवरही परिणाम होतो. त्यामुळे उन्हाळा असला तरी फ्रीजचा वापर ठराविक पदार्थांसाठीच केला पाहिजे. धन्यवाद.